मणिमाच्या घरी आली छोटीशी चिऊ, मणी म्हणाली चल मिळून दूध पिऊ. नको ग बाई मला झाले पित्त, तांदळाचे चार दाणे दे मला फक्त. मणी म्हणाली ऐक तर खरं, दूध पिऊन वाटेल तुला बरं. तांदूळ चोच भरून आणि दूध वाटी भर, दोघींनी खाल्ले हसत हसत पोटभर, दोघींनी खाल्ले हसत हसत पोटभर.
आधी येतो गुढीपाडवा, वर्ष मराठी होते सुरू. नागपंचमी रक्षाबंधन श्रावणात साजरी करू. बाप्पांचा हा थाट निराळा, आनंदाचा उत्सव दसरा. दिवाळीचा सण दिव्यांचा, संक्रांतीला लाडू तिळ्यांचा. रंग उधळीत होते सांगता वर्षभराच्या सणासुदींची. पुन्हा येतो चैत्र महिना, घेऊन पर्वणी आनंदाची, घेऊन पर्वणी आनंदाची.